तिकडे पडले तरी बांधणार. हे एक आहे. ते रोमाचं चेंज झालं वाटतं नाव.
हा.
रोमा केमिकलचं नाव चेंज झालं का?
हो का?
हा पडला ना.
ते गुलमोहर ते वरच्यावरच असतात फुलं.
आणि गुलमोहर.
सांगाल?
माझं नाव काळे आहे. आम्ही ते वर्षानुवर्षे आम्ही इकडे झाडे लावतो. आता ही झाडे आहेत ती गुलमोहरची झाडे आहेत जी सुकलेली आहेत. ती जर झाडे आत्ता काढली नाहीत तर पावसाळ्यात जीवितहानी नक्कीच होईल ती. आणि ही झाडे काढल्यानंतर आम्ही त्या जागी परत वृक्षारोपण करू.
किती झाडं हे आहेत आणि काय जीवाला धोका वाटतो?
नाही का, इथे जवळजवळ 5 झाडे आहेत. त्या 5 झाडांचे गाडीवर पडू शकतात, म्हणजे एखाद्या संपत्तीचे नुकसान होऊ शकते, गाड्यांची नुकसान होऊ शकते, माणसांची पण माणसांना पण त्रास होईल त्याचा.
काय तुमची मागणी आहे?
आम्ही म्हणतो की प्रशासनाने पटकन काढून घ्यावी आणि हे क्लिअर करावं इकडे तिथे, जेणेकरून आम्ही तिथे परत दुसरं वृक्षारोपण करू शकतो.
डोंबिवलीतला MIDC परिसर आहे. DNCB बँकचं मुख्य कार्यालय इथे जवळ आहे आणि ह्या रोडवर कमसे कम 5 ते 6 अशी सुकलेली झाडं आहेत आणि ती कधीही पडू शकतात. त्यामुळे इथे ट्रॅफिक पण आहे, त्यामुळे जीवितहानी आणि काही होऊ शकतं उद्या, धोकादायक आहेत आणि पावसाळ्याचे दिवस आहेत. त्यामुळे सोसाट्याच्या वाऱ्याने पडलं एखाद्या वाहनावर किंवा मनुष्यावर तर तो धोका उत्पन्न होऊ शकतो. म्हणून आम्ही कॉर्पोरेशनला विनंती करतोय की ही झाडं लवकरात लवकर तोडावी.